बाजूने, हा हरला तर ह्याच्या बाजूने, निष्कर्ष कुठंच निघत नाही. केलं पाहिजे का तर सांगतो, आपल्या धंद्याशी निगडीत महाराष्ट्रभर दोन वाक्य जोरात चालू आहेत सध्या. कुठली वाक्य सांगू शकते कोण? आपल्या शेळी पालन धंद्यातलं मेन जोरात फुल, म्हणजे तुमच्या सोशल मीडियावर पूर्ण ट्रेंडिंग चालू आहे. नाद करते का यायलाच लागतंय. हा, आज वार रविवार, सकाळी आठ, दुपारी चार. हा, असं झाल्याच्या नंतर ब्रीडिंगला बोकडं आणायची कुठनं? सहा महिन्यात बोकडं जर तुम्ही कटिंगला दिली, ब्रीडिंगला बोकडं आणायची कुठनं? सरांनी आता सांगितलं आम्ही सहा महिन्यात तीस किलो करतो. बागलं तीस किलो झालं, पैसे मिळले, मोकळं, पुन्हा ब्रीडिंगला तयार. ही तुम्ही सहा महिने वर्ष करताल, त्यानंतर काय करणार? प्रॉपर शेळी हिटवर आणाय सुद्धा आपल्याला बोकडच लागतं, ती बारकी का असेना. त्यामुळं शेळ्या हिटवर येतात. आता बघा बऱ्याच ठिकाणी ज्यांच्याकडे एक आहे दोन आहेत त्यांच्या इथं मेजर प्रॉब्लेम काय आहे की सहा सहा महिने शेळी हिटवर येत नाही, आठ आठ महिने येतच नाही. काय येत नाही? त्याची कारणं तेच आहेत. लहान बोकडं का असेना त्या ह्याच्याने ते येतात. आता तुम्ही कुठलं ब्रीड घ्या, आता साधारणतः हे करतो म्हणले, कुठलं करता तुम्ही, कुठलं ब्रीड वापरताय? बिटलच वापरताय. आता येतं मार्केटला सिरोही, बिटल, बोर आणि उस्मानाबादी, चार प्रकारचं सिमेन आता अवेलेबल आहे. पण आत अशी परिस्थिती आहे की आम्ही ज्यावेळेस ए आय चालू केलं शेळ्यांमध्ये, सुरुवातीला मला लोकांनी येड्यात काढलं, असं कुठं असतं का, गायात आम्ही करतो, ही शेळ्यात कुठनं आणलं नवीन. पहिल्यांदा ह्या फार्मवरचं जे त्यांच्या घरी बारामतीत होतं, सुरुवात त्यांच्या इथं आम्ही केली होती एक पंधरा वर्षापूर्वी. त्यांना रिझल्ट आले तेव्हापासून त्यांनी बोकडच, भाभींनी एक बी बोकड ठेवला नाही. कशाला लागतो डॉक्टर आहे माझा, येतंय भरून जाते, शेळी येते. तर बऱ्याच ठिकाणी ज्याच्याकडं एक दोन शेळ्या आहेत, पाच शेळ्या आहेत, आता ब्रीडरचे सरांनी प्राईस सांगितले नाही, नाहीतर बोरकर सरांना चांगलं माहिती किंवा असेल सरांना माहिती आहे. आता मध्यंतरी आपण संभाजीनगरला कितीचा बोकड बघितला होता? सव्वा लाखाचा. काय फायदा काय आहे? आता सव्वा लाख इन्व्हेस्टमेंट करायची आणि बेनिफिट काय? दहा शेळ्या आहेत आपल्याकडं, वेस्ट गेलं सगळं. मग त्यासाठी शेळ्यातलं कृत्रिम रेतन हे सगळ्यात चांगलं आहे. दोन गोष्टी आहेत, एक तर आपला पैसा वाचतो आणि जी मॅन पॉवर जी लागती त्या बिटलच्या मेल सांभाळायला किंवा कुठलाही मेल सांभाळायला, ती मॅन पॉवर किंवा तो खर्च कमी होता आपला त्याच्यातला. आणि दुसरी गोष्ट, इनब्रिडिंग होत आले, पारंपरिक पद्धतीनुसार जी अ, शेळीपालन होतं, जी मुक्त शेळीपालन, जे फॉल्क असतात म्हणजे कळपाणी फिरतात, एकच बिनूचा बोकड असतो, दहा दहा वर्ष तीच असतं. ही इनब्रिडिंगमुळं ही शेळ्यात आबॉर्शन होणं, अ, पुन्हा करडं बारीक होणं किंवा करडं जलामल्या जलामल्या जुलाब होऊन मरणं, ही प्रकार जे आहेत किंवा शेळ्यात वांझपणा येणं, हे प्रकार हे इनब्रिडिंगमुळेच होतात. तुम्ही इन्सिमेशन केल्याच्या नंतर आता बायफ सारखी एक संस्था आहे उरुळी कांचनला, ते सुद्धा बिटलमध्ये त्यांनी आता एक चार पाच वर्ष चालू केलंय.